तुळशी.
संत सज्जन सगळे नाचती गाती, मेळा भरविती सारखे चालती, कुणी छेडुनी वीणा टाळ हाती धरी, पायी चालतो या पंढरीची वारी. महाराष्ट्राची वैभवी परंपरा असलेली व लाखो लोकांचे श्रद्धास्थान असलेली पंढरपूरची आषाढी वारी म्हणजे सगळ्यांच्याच जिव्हाळ्याचा विषय. लाखोंच्या समुदायाने टाळ मृदुंगाच्या गजरात वाजत गाजत या पालख्या विठुरायाच्या भेटीला निघतात. यंदाच्या वर्षी आषाढी यात्रेनिमित्त विठू नामाचा जयघोष करत पंढरपूरला जाणाऱ्या भाविक प्रवाशांसाठी महाराष्ट्र राज्य परिवहन महामंडळ म्हणजेच आपल्या एसटी महामंडळाने यात्रा काळात 5000 विशेष बस सोडण्याचं नियोजन केलंय. विशेष म्हणजे यंदा राज्यातील कोणत्याही गावातून 40 अथवा त्यापेक्षा जास्त भाविक प्रवाशांनी एकत्रित मागणी केल्यास त्यांना थेट पंढरपूरला जाण्यासाठी त्यांच्या गावातून एसटी बस उपलब्ध करून देण्यात येणार आहे. याच विषयीची माहिती आजच्या व्हिडिओतून जाणून घेऊयात. नमस्कार, MahaMTB मध्ये आपलं स्वागत. मी गायत्री श्रीगोंदेकर आणि कॅमेऱ्यावर आहे सानिका चव्हाण. दरवर्षी pandhrpur येथे आषाढी एकादशीला राज्यभरातून लाखो भाविक प्रवासी येतात. अनेक प्रवासी स्वतःच्या खाजगी वाहनाने, रेल्वेने, एसटीने अथवा विविध पालखींबरोबर चालत दिंडीने येतात. यापैकी एसटीने पंढरपूरला जाऊ इच्छिणाऱ्या गावकऱ्यांसाठी यंदाच्या वर्षी थेट गाव ते pandhrpur अशी बस सेवा उपलब्ध करून दिली आहे. 40 पेक्षा जास्त भाविक प्रवाशांची संख्या असल्यास अशा एकाच गावातील वारकऱ्यांना त्यांच्या गावापासून विशेष बस उपलब्ध करून दिली जाणार आहे. अर्थात या प्रवासात देखील 75 वर्षांवरील ज्येष्ठांना मोफत प्रवासी सेवा देणारी अमृत ज्येष्ठ नागरिक योजना, महिलांसाठी 50% तिकीट दरात सूट देणारी महिला सन्मान योजना यासारख्या शासनाने दिलेल्या सर्व सवलती लागू राहणार आहेत. आता गर्दीचा फायदा घेत फुकट्या प्रवाशांना लगाम घालण्यासाठी एसटीने नेमकं काय नियोजन केलंय ते देखील पाहूयात. यात्रा काळामध्ये गर्दीचा फायदा घेऊन तिकीट न काढणे, वाहकाकडून तिकीट मागून न घेणे अशा प्रकारे फुकट प्रवास करणाऱ्या प्रवाशांना लगाम घालण्यासाठी पंढरपूरला जाणाऱ्या विविध मार्गांवर एसटीचे 12 ठिकाणी तपासणी नाके असणार आहेत. इतकंच नाही तर अशा फुकट्या प्रवाशांना अटकाव करण्यासाठी एसटीचे 200 सुरक्षा कर्मचारी व अधिकारी यात्रा काळात 24 तास नजर ठेवून असणार आहेत. त्यामुळे तिकीट घेऊनच प्रवास करा असं आवाहन एसटी महामंडळानं केलंय. गर्दीचं नियोजन आणि जादा गाड्यांसाठी एसटी महामंडळ 4 तात्पुरती बस स्थानकं देखील उभारणार आहे. ती नेमकी कुठे असतील ते पाहूयात.
pandhrpur यात्रेसाठी राज्यभरातील लाखो भाविकांसाठी विविध भागातून गाड्या सोडण्यात येणार आहेत. वारकरी भाविक तसेच पर्यटकांची होणारी गर्दी पाहता एकाच स्थानकावर गर्दी होऊ नये यासाठी प्रवाशांच्या सोयीसाठी यात्रा कालावधीत pandhrpur येथे चंद्रभागा, भीमा, पांडुरंग म्हणजेच IT college व विठ्ठल कारखाना अशी ही यात्रा स्थानकं असतील. या स्थानकांवरून सुटणाऱ्या बसेसचा तपशील तुम्ही व्हिडिओच्या शेवटी पाहू शकता, त्यामुळे हा व्हिडिओ संपूर्ण पहा. दरम्यान यात्रा काळात बस स्थानकावर पिण्याचं पाणी, सुलभ शौचालय, संगणकीय आरक्षण केंद्र, चौकशी कक्ष, मार्गदर्शक फलक अशा विविध सोयी सुविधा देखील पुरवण्यात येतील अशी माहिती एसटी महामंडळाने दिली आहे. मागील वर्षी एसटीने आषाढी यात्रेनिमित्त 4245 विशेष गाड्या सोडल्या होत्या. याद्वारे यात्रा काळामध्ये 18,30,934 भाविक प्रवाशांनी सुखरूप ने आण एसटीने केली होती. त्यामुळे यंदाच्या वर्षीही अधिकाधिक प्रवाशांनी या सुविधेचा लाभ घ्यावा आणि सुरक्षित आपली वारी पूर्ण करावी असं आवाहन एसटी महामंडळानं केलं आहे. ही संपूर्ण माहिती तुम्हाला कशी वाटली ते आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. MahaMTBच्या Facebook पेजला लाईक करा, आमचं YouTube channel आहे ते देखील सबस्क्राईब करा आणि अशाच अन्य घडामोडींसाठी www.mahamtb.com आमच्या संकेतस्थळाला नक्की भेट द्या. तूर्तास धन्यवाद.